अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग तेवीस. अबोलीला जॉब न मिळाल्याने ती तुटलेल्या अवस्थेत स्कूलमधून बाहेर पडली. तिला परत एकदा प्रत्यय आला की तिचे अबोल असणे तिच्या मार्गातील सगळ्यात मोठी अडचण आहे. तिने जे स्वप्न पाहिले होते, स्वतःचे नवीन जग निर्माण करण्याचे, सगळे धुळीस मिळाले होते. प्रत्येक ठिकाणी ती तिच्या अबोल असण्याने हरत होती, मग ती कितीही लायक असली तरी. म्हणजे समाजात अशा स्पेशल लोकांना मानाने जगण्याचा अधिकार नसतो का? त्यांना मन, त्यांना भावना नसतात का? का त्यांच्यातील ती कमी कोणी दुर्लक्ष करू शकत नाही? एकतर समाज त्यांना हीन नजरेने बघतो, नाहीतर दयेच्या नजरेने. त्यांना सर्वसाधारण माणसासारखे नाही बघू शकत का? सारखे तिच्या मनात विचार येत होते आणि ती मनातून अधिकच खचत होती. तिला या त्रासदायक आयुष्यातून खूप दूर निघून जायचे होते, पण नियती तिला पुढे जाऊ देतच नव्हती. थोडासा मार्ग दाखवून परत मागे ओढत होती तिला. तिचे दुःख समजून घेत अर्णव तिला सावरत होता. अबू, हे तुझे पहिलेच अपयश आहे. तुला अशा अनेक संकटांना सामोरे जावे लागेल. एवढ्याशा अपयशाने खचून जाऊ नकोस. जिद्दीने उभी राहा. यश एक दिवस नक्कीच तुझ्या पायाशी लोटांगण घालेल. कोणीतरी नक्कीच असेल जो फक्त तुझ्या गुणाची कदर करेल. अर्णव तिला छान समजावून सांगत होता आणि मुळात ती एक फायटर होती. परिस्थितीने खचून जाणाऱ्यातली तर नक्कीच नव्हती. तिला पटले त्याचे बोलणे. आणि आता रडणं बंद कर, नाहीतर मलाही रडू कोसळेल. अर्णव काहीसा गालात हसत बोलला. तिने त्याच्या डोळ्यात पाहिले तर खरंच त्याचे डोळे पाणावले होते. तो असा एक व्यक्ती होता तिच्या आयुष्यात जो तिच्या सुखातच नाही तर दुःखातही सोबती होता आणि त्याला ती नक्कीच निराश करणार नव्हती. तिने गालात हसत त्याचे डोळे पुसले. मी नाही हरणार. ती गालात हसत हातवारे करू लागली. तसे हसतच त्याने तिला मिठी मारली. कारमध्ये बसलेले आरव ईशा दोघांना कितीतरी वेळचे बघत होते. जिद्द करून ईशाने आरवला शॉपिंगसाठी तयार केले आणि ते मॉलमध्ये जात होतेच की ईशाची नजर गार्डनमध्ये बसलेले या दोघांवर पडली. तसे तिने आरवला कार थांबवायला सांगितले. काय झाले ईशू? मला ना पहिलेच खूप कंटाळा आला आहे, त्यात तुझे शॉपिंग आणि आता मध्येच कशाला कार थांबवायला सांगितलेस? आरव वैतागून बोलला. ती बघ अबोली, कोणीतरी मुलगा सोबत आहे तिच्या. ईशा काहीशी शॉक होत बोलली. तसे आरवने त्या दिशेने पाहिले आणि अबोलीला अर्णवच्या मिठीत बघून त्याच्या डोळ्यात राग उतरला.
तर हात स्टेअरिंगवर घट्ट झाले. ईशा एकटक अर्णवकडे बघत होती. ब्लॅक शर्ट, ग्रे पॅन्ट, गोऱ्या रंगाच्या त्याला खूप खुलून दिसत होता त्या फॉर्मलमध्ये आणि मुख्य म्हणजे आरवपेक्षा दिसायला हँडसम. हिला कुठून मिळतात अशी हँडसम मुलं काय माहिती. या आरवला स्वतःच्या जाळ्यात ओढायला किती मेहनत घ्यावी लागली होती मला. आणि ही अबोल असून असे कसे कोणी हिच्यावर प्रेम करू शकते? ईशा मनातच चरफडत होती. तिची नजर शेजारी बसलेल्या आरववर पडली, जो अबोलीकडे बघत होता आणि तिला भीती वाटली, आरवने अबोलीला स्वीकारले तर तर तिचे काय होणार? तसेही दोघांचे लग्न झाले होते. किती छान दिसतात ना दोघे, ईशा आरवकडे बघत बोलली. तसा तो भानावर येत तिच्याकडे गोंधळून बघू लागला. दोघांना बघून असे वाटते खूप प्रेम करतात एकमेकावर. म्हणून तर मी परत आले तरी तिला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि नेहमी खुश असते ती. आता कळले तिचे खुश असण्यामागचे कारण. ईशा रागाने मुठी आवळत पण गोड बोलून आरवकडे बघू लागली. तर विचार करूनच त्याचा जबडा घट्ट झाला. चल, एका अर्थी बरेच झाले. ते स्वतःच आपल्या आयुष्यातून निघून जाईल, मग फक्त तू आणि मी. बोलून ईशाने त्याच्या दंडाला हाताचा विळखा घालून त्याच्या शोल्डरवर मान टेकवली. मला ना विश्वास बसत नाही अबोली एवढी आतल्या गाठीची असेल. खूप चालाक निघाली ती. स्वतः अबोल आहे पण बघ तिचा बॉयफ्रेंड किती हँडसम आहे आणि रिच पण वाटतो. अर्णवकडे एकटक बघत ईशा बोलली. जेलसी होती तिच्या डोळ्यात. आरव एकटक अबोलीकडे बघू लागला. तिने अर्णवचे डोळे पुसले आणि हसत त्याच्या मिठीत शिरली. अबोलीसारख्या मुली अशाच असतात इशू, स्वतःच्या सौंदर्याच्या जाळ्यात मुलांना ओढणाऱ्या. आरव एकटक अबोलीकडे बघत दातावर दात चढवत बोलला. काही दिवसापहिलेची घटना त्याच्या डोळ्यापुढे तरळून गेली. मिस्टर रस्तोगीचे शब्द त्याच्या कानात घुमू लागले आणि अबोलीचा अधिकच राग येऊ लागला. त्याने रस्तोगीसमोर न यायचे सुचवले तरी ती आली होती. अर्णवसोबतची मैत्री तोडायला सांगितले तरी त्यांची मैत्री कायम होती आणि त्याला ईशाच्या शब्दावर विश्वास बसला. I don't care, तिला जे करायचे करू देत. माझ्या आयुष्यात तू आहेस, बाकी काही नको. अबोलीवरची नजर हटवून आरव ईशाचे हात पकडून त्यावर किस करत बोलला. पण मनात कुठेतरी त्रास होऊ लागलेला. ईशा हसत त्याला बघू लागली. आरवने एक वार अबोलीकडे पाहिले आणि रागाने कार स्टार्ट करत वेगाने तो मॉलच्या दिशेने निघाला. पण ईशाची नजर राहून राहून अर्णवकडेच जात होती. अबोली शांत झाली तसे अर्णवने तिला आरवच्या बंगलोजवळ सोडले आणि निरोप घेऊन निघून गेला. अबोलीने एकवार बंगलोकडे पाहिले आणि सुस्कारा सोडून ती आत निघून गेली.
रात्री अबोली जेवण करून लवकरच झोपी गेली. आरव ईशा डिनर करूनच उशिरा घरी परतले होते. ईशा फ्रेश व्हायला गेली तसे आरव अबोलीच्या रूमकडे निघून गेला. त्याने दरवाजा ढकलून देत आत आला तर अबोली शांत झोपून होती. खूप सुंदर निरागस दिसत होती ती. काही वेळ तिला तो बघतच राहिला. एवढे दिवस झाले आपले लग्न होऊन, तुला खरंच माझ्याविषयी काही वाटत नाही का गं? पहिले तर प्रेम करायचीस ना माझ्यावर, मग काय झाले? माझ्यापेक्षा हँडसम मुलगा मिळाला म्हणून तुला माझी गरज नाही आहे, हो ना? ठीक आहे मग, मलाही तुझी गरज नाही. I just hate you. तिच्या शेजारी बसून आरव रागात बडबड करू लागला. त्याच्याही नकळत त्याची नजर तिच्या लालचुटूक नाजूक ओठावर स्थिरावली. तो तिच्याकडे ओढला जात होता. खाली झुकून त्याने तिच्या ओठावर ओठ टेकवले तशी एक गोड शिरशिरी त्याच्या सर्वांगातून वाहून गेली. पण भानावर येत तो तिच्या दूर झाला आणि एकवार तिला बघून तो आल्या पावली निघून गेला. सकाळी अबोली नाश्ता करून कॉलेजसाठी निघालीच होती की आरवने तिला थांबवले. कुठे निघालीस एवढ्या घाईने? थोडासा उशीर झाला तर कोणी पळून जाणार नाही आहे. आमच्यासाठी नाश्ता घेऊन ये. आरव अबोलीकडे बघत रुक्षस्वरात बोलला. ईशा परत आली तेव्हापासून पहिल्यांदा तो तिच्याशी बोलत होता किंवा त्याला तिच्या असण्याची जाणीव झाली होती. तिने सुस्कारा सोडले आणि सॅक सोफ्यावर ठेवून ती किचनमध्ये निघून गेली. ईशा आरवसाठी नाश्ता बनवून त्यांचे प्लेट त्यांच्या पुढ्यात ठेवले. आरव एकटक तिला बघत होता. तिचा चेहरा निर्विकार बघून त्याला तिचा राग येऊ लागला. इशू, मला ना तुझ्या हाताने खायचे आहे, प्लीज मला भरव ना. अबोलीकडे बघतच आरव ईशाला बोलला. ईशा गोंधळून त्याला बघू लागली. बेबी, मी पण. ईशा त्याला बघत बोलू लागली की ओके, नको भरवू, मला नाही खायचे काही. तिची ततपप बघून त्याला रागच आला. तशी ईशाने तिच्या हातातील चम्मच प्लेटमध्ये ठेवले. मी भरवते ना, नाराज कशाला होतोस? त्याला नाराज करून चालणार नव्हते. ती त्याच्याजवळ गेली तसे आरवने तिच्या हाताला पकडून ओढून तिला त्याच्या मांडीवर बसवले आणि अबोलीकडे पाहिले तर ती नजर झुकवून उभी होती, चेहरा उतरलेला. Feed me. अबोलीकडे बघत आरव ईशाला बोलला तशी ईशा खुश होत त्याला भरवू लागली. घास खातच आरवने ईशाच्या ओठावर ओठ टेकवले तशी अबोलीच्या डोळ्यात पाणी जमा झाले. नेहमी एकांतात रोमांस करणारे दोघे आज अबोलीच्या समोर निर्लज्जपणे वागत होते. आरवला फक्त अबोलीचे एक्सप्रेशन, तिला काही फरक पडतो का बघायचे होते. पण अबोलीने स्वतःच्या भावना कसे तरी कंट्रोल करून निर्विकार चेहरा ठेवून उभी होती. ईशाची नजर अबोलीवर पडली.
आता का तू इथे उभे राहून आमचा रोमांस पण बघणार आहेस का? मूर्ख, तुझे काम झाले, चल जा इथून. ईशा चिडून बोलली. तसे अबोली तिची सॅक घेऊन बाहेर निघून गेली. ती जाताच ईशाने परत एकदा आरवच्या ओठावर ओठ टेकवले, पण त्याच्याच विचारात हरवलेल्या त्याने तिला रिस्पॉन्सच दिला नाही. असेच काही दिवस निघून गेले. आरव मुद्दाम अबोलीच्या समोर ईशाच्या अधिक जवळ जायचा, पण यांचे नेहमीचेच समजून अबोली आता त्यांना दुर्लक्षित करायला शिकली होती. अर्णव तिच्यासाठी जॉब शोधत होता, पण अजूनपर्यंत तरी त्यात यश मिळाले नव्हते. एका संध्याकाळी अबोली गार्डनमध्ये बसून होती. नजर शून्यात हरवलेली, डोळ्यात पाणी. आनंदाचे की दुःखाचे ते ठरवू शकत नव्हते. हातात काही पेपर्स जे कदाचित तिचे आयुष्य बदलून टाकणार होते. क्रमशः काय लिहिले असेल त्या पेपर्समध्ये? अबोलीचे आयुष्य पुढे काय वळण घेईल जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा. कथा आवडत असल्यास कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.